नमस्कार, आज आपण एक छोटीशी रेसिपी करून बघूयात. ती रेसिपीचं नाव आहे कैरीची चटणी. आता कैरीची चटणी म्हटलं की सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतंच आणि ती खूप छान चविष्ट लागती. तर इथं केनियामध्ये आपल्याला 12ही महिने कैऱ्या मिळतात. तर आपण आज कैरीची चटणीची रेसिपी कशी करायची हे आज करून बघू. तर याला लागणारं साहित्य आहे, सर्वप्रथम आपला मेन इन्ग्रेडियंट तो म्हणजे कैरी. ही मी बाउल भरून किसलेली कैरी घेतलेली आहे. नंतर ह्याला आपल्याला लागणार आहे मोहरी, ती 1 टेबलस्पून घेतलेली आहे. हिंग 1 टेबलस्पून, तिखट मी घेतलेलं आहे 1 टेबलस्पून. तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. हळद आहे 1 टेबलस्पून, मीठ 1 टेबलस्पून, एक 7-8 कढीपत्त्याची पानं आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. 4 टेबलस्पून मी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. मला याच्यामध्ये कूट आवडतं, तुम्ही विदाऊट कुटाशिवाय सुद्धा करू शकता, पण मला कूट आवडतं म्हणून मी कूट घेतलेला आहे. आणि सर्वात शेवटी गूळ हा साधारणतः 4 टेबलस्पून मी घेतलेला आहे. तुमची कैरी कशी आंबट आहे त्या प्रमाणात किंवा तुम्हाला कसं आंबट गोड आवडतं त्या प्रमाणात तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर हे सगळं साहित्य आहे आणि ऑफकोर्स तेल आहे फोडणी करता आपल्याला. तर तुम्ही बघू शकता मी ही कढई घेतलेली आहे छोटी, त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून तेल घातलेलं आहे आणि मध्यम आचेवर मी थोडंसं तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आणि एकदा तेल गरम झालं आपलं चांगलं कडकडीत की त्याच्यामध्ये आपण आपली घेतलेली मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडून द्यायची आहे. आता ही मी मोहरी घातलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि ती एकदा मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये नंतर मग आपण हिंग घालायचा आहे. तर तुम्ही बघा आवाज यायला लागलेला आहे मोहरी तडतडण्याचा. आणि मग ह्याच्यामध्ये आपण हिंग घालूयात, हळद घालूयात, मग आपण ह्याच्यामध्ये तिखट घालून घ्यायचंय आणि सगळ्यात शेवटी आपण कढीपत्ता घालायचा ह्याच्यामध्ये. आणि मोहरी ना आपली जी फोडणी जी आहे ना ती थोडीशी एक अर्धा मिनिटभर अशी परतून घ्यायची, म्हणजे ते सगळीकडे मसाला व्यवस्थित आपलं तयार होईल म्हणजे तो. तर आपली आता ही फोडणी करून झालेली आहे. त्यानंतर आपण काय करायचंय, एक मोठा बाउल घेतलेला आहे मी, त्याच्यामध्ये आपली ही किसलेली कैरी मी घातलेली आहे. नंतर त्याच्यावर हा गूळ जो आपला आहे तो गूळ पण मी पूर्ण घातलेला आहे. नंतर मी हे शेंगदाण्याचे जे कूट आहे ते पण याच्यामध्ये घातलेलं आहे. मीठ घालायचे, कोथिंबीर पण घालायची आपल्याला याच्यामध्ये.
आणि नंतर सगळ्यात शेवटी आपण जी फोडणी केलेली आहे ती फोडणी आपण याच्यामध्ये घालून घ्यायची आणि ह्याला चांगल्या पद्धतीनं मिक्स करायचं आहे. काय होतं, कैरीच्या पाण्यामुळं हा गूळ ऑटोमॅटिक विरघळतो. थोडंसं ह्याला सेटल होऊन द्यायचं. साधारणतः एक अर्ध्या पाऊण तासात तुम्ही बघाल तर हे गुळाला पाणी सुटून गूळ पूर्णपणे याच्यामध्ये मिश्रण त्याचं तयार होऊन जातं चटणीचं व्यवस्थित, आणि मग तिखट मीठ पण सगळीकडे व्यवस्थित लागलेलं असेल. तर अशी आपली ही सुटसुटीत आणि लवकर होणारी, पटकन होणारी कैरी चटणी तयार झालेली आहे. अर्ध्या तासानंतर आपण परत एकदा हिला हलवून घेऊयात आणि मग चव बघूयात कशी झाली ते. तर तुम्ही बघू शकता आता ही आपली कैरीची चटणी तयार आहे. ह्यातला जो गूळ होता तो पूर्णपणे विरघळलेला आहे आणि आपण याची जर आता टेस्ट करून बघूयात कशी झाली ही चटणी ते. तर आपण आता चटणीची चव घेऊन बघूयात कशी झाली आहे ती चटणी. खूप छान झाली ही चटणी, व्यवस्थित आंबट गोड लागते जशी मला हवी तशी. तर तुम्हीही नक्की रेसिपी करून बघा आणि तुमचा अभिप्राय या रेसिपीवरचा जरूर जरूर कळवा, जरूर आम्हाला कळवा. म्हणजे काय होईल की आम्हाला नवीन नवीन रेसिपीज तुम्हाला सारख्या देता येतील. आणि हो, आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा या व्हिडिओला आणि सगळ्या मित्रमैत्रिणींना पण 100% हा व्हिडिओ तुम्ही पाठवा आणि रेसिपी करून बघा. धन्यवाद.